जय जिजाऊ जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
तर चला मस्त आज छोटासा ब्लॉग बनवणार आहे आणि आजचा ब्लॉग खास तुमच्यासाठी आहे आणि आपल्या एका ताईंनी आपल्याला कमेंट केली आहे त्यांच्यासाठी आहे.
तर त्या ताईंचं म्हणणं होतं, कालच्या पण व्हिडिओला कमेंट येईल, ताई तुम्ही आम्हाला ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ पाठवा ना. तर म्हणजे आम्हाला तोच व्हिडिओ आज काढायचा आहे, तुम्ही हा व्हिडिओ आमचा शेवटलोक बघा.
आणि सगळ्यात मेन का दोन दिवसापासून म्हणजे आमचं ब्लाऊज शिवायचं चालूच होतं, तर त्यांचं म्हणणं झालं ताईंचं की आज तुम्ही तर एखाद दिवशी तरी आमच्यासाठी ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ दाखवा. तर चला आज टाईम आहे, कविता आणि मी निवांत बसलेलो आहे, तर आज आज आम्ही तुम्हाला ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ दाखवणार आहे. तर कर
चला व्हिडिओला सुरुवात करूया लगेच.
हा लगेच करू आहे की नाही. तर चला ब्लाऊज कटिंगला सुरुवात केलीच आहे आम्ही. तर आज मी कविताचं ब्लाऊज शिवणार आहे. तर बघा म्हणजे सुंदर असा पीस घेतलेला आहे आणि तर आप
तर आपल्याला हा ब्लाऊज पीस कटोरीचा शिवायचा आहे, कारण की एका ताईने आम्हाला कमेंट केली ती, ताई तुम्ही कटोरीचा ब्लाऊज आम्हाला शिवून दाखवा. तर ताईला मी आज सकाळी म्हणले, ताई माझा एखादा ब्लाऊज शिवा आणि कटोरीच शिवायचा होता. तर म्हणलं चला आपला व्हिडिओ पण होईल आणि ब्लाऊज पण शिवून होईल. तसं ताईचं दोन तीन दिवसापासून चालूच होतं ब्लाऊज शिवायचं. तर ताईचे हे कटोरीचे पॅटर्न आहे. चला ब्लाऊज कटिंगला सुरू करूया.
आणि सगळ्यात मेन का आम्ही म्हणजे दोघी जणी पण ब्लाऊज शिवतो, तुम्हाला तर माहीतच आहे. तर एकदम हे बघा हे आपलं वरचं अस्तर म्हणजे ब्लाऊज आहे आणि हे अस्तर आहे. तर आपण अस्तर लावून ब्लाऊज शिवणार आहे. तर कसं हे एकदम मस्त म्हणजे बिगर अस्तरचं बी होतं, पण मग काय होतं अस्तर जर लावलं ना एकदम फिनिशिंगमध्ये ब्लाऊज येतं. तर तुम्ही पण म्हणजे कोणतं बी ब्लाऊज शिवता आणि अस्तरच लावायचं. तर चला आज म्हणजे आम्ही तर रेग्युलरमध्ये प्रिन्स कट पण शिवित असतो, फोर टक्स आम्ही म्हणजे अलग अलग प्रकारचे ब्लाऊज शिवतो. पण एका ताईंनी आपल्याला कमेंट केली की ताई आम्हाला कटोरीचा ब्लाऊज दाखवा. तर म्हणलं चला आज कटोरीच्या ब्लाऊजची कटिंग कटिंग दाखवूया आहे का नाही.
तर बघा आपल्याला ब्लाऊज कटिंगच्या आधी एक ब्लाऊज घ्यायचा आहे मापासाठी आणि आपल्याला जो पाठीमागचा भाग आहे का तो भागाची उंची पाहून घ्यायची आहे एकदा. तर ताईचं तेच चालू आहे. तर जो पाठीमागचा भाग आहे का आपल्याला ते भागाची उंची पाहिजे.
तर सुरुवातीला आपल्याला इथून इथपर्यंत मोजून घ्यायचं आहे, म्हणजे ही पाठीमागची हाईट आहे, तर ही एकदा मोजून घेणार आहे मी. पाठीमागची हाईट पण मोजली, कविताची ब्लाऊजची पाठीमागची हाईट आहे चौदा, तर आपल्याला रेडीमध्ये चौदा पाहिजे. तर त्याच्यानंतर मी आता बाईची हे मोजून घेऊ बघा.
तर बाई आहे साडेचार, तर म्हणजे मग एक इंच वाढून घ्यायची आपल्या जेव्हा आपण कापतो तवा. तर मग शिवून बरोबर साडेचार होऊन जाईन आपली बाई.
आणि कटोरीचं ब्लाऊज आहे, तर मी आता कटोरीची पूर्ण साईज मोजून घेणार आहे. तर मी तुम्हाला ब्लाऊज कटिंगमध्ये दाखवणारच आहे, फक्त मी आता सध्या माझ्यापुरतं मी मोजून घेते. आपली कटोरीची इथून इथपर्यंतची सात आहे आणि पॅटर्ननुसारच आपल्याला कापायचं आहे. त्यामुळं मी तुम्हाला पॅटर्न म्हणजे जेव्हा जेव्हा पॅटर्न मोजून दाखवेन तेव्हा तुम्हाला कळून जाणार आहे.
तर बघा अस्तर पण घेतलेलं आहे आणि अस्तरवर ताईचे म्हणजे जेव्हा ताईनं मशीन क्लास केला होता तेव्हाचे पॅटर्न आहे, त्याच पॅटर्नवर आपल्याला माप घेऊन आणि ब्लाऊज कटिंग करून घ्यायची आहे.
तर बघा हे माप आहे का एकदम परफेक्ट आहे. तर मी तुम्हाला माप पण दाखवते. हे बघा इथपर्यंत नऊ आहे, म्हणजे नऊची घडी आहे. तर तर बघा आपल्या जो पॅटर्न आहे तो आपण व्यवस्थित म्हणजे इकडल्या साईडने ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकता ही साईड आहे का डबल फोल्ड आहे आणि ही साईडच आपल्याला डबल फोल्ड करून इकडच्या साईडने ठेवायची, म्हणजे आपल्याला गळा कापायचा आहे पाठीमागचा. तर सुरुवातीला पाठीमागचा भाग कापून घेणार आहे. तर बघा तुम्ही व्यवस्थित बघून घ्या, इकडल्या साईडने कापायचं म्हणजे हे फोल्ड आहे आणि इकडून हे बघा या साईडने असं. तर हे असं पॅटर्न मी ठेवलेला आहे.
आणि पाठीमागचा भाग जर काढायचा असला तर त्या जिकडून साईड दोन्ही पण जुळेल असेल तिकडून असं आपल्याला ब्लाऊज कटिंग करून घ्यायची आहे.
आणि इथं बघा नऊ आहे, तर मी थोडंसं वाढून घेणार कारण आपल्याला फिटिंग वगैरे लागती. तर मी दहापर्यंत स्टिचिंग करून घेणार आहे कारण आपल्याला हे बघा ह्या पद्धतीनं.
एक इंच आपल्याला कोणती पण गोष्ट म्हणजे नऊ जर असली तर एक इंच वाढून घ्यायची. आता ही नऊ होती पाठीमागचा भाग, तर आपल्याला दहा इंच करून घ्यायची त्याला, तर एक इंच वाढून घ्यायची आहे.
तर हे बघा, तर बघा हा झालेला आहे पाठीमागचा भाग आणि मी इथं गळ्याचा राऊंड म्हणजे हे करून घेतलेला आहे आखून. जसा आपल्याला गळा पाहिजे त्या पद्धतीनं आपण नंतरून कापून घेऊ. पण मी सध्या एक फक्त एक एक उदाहरण म्हणून असा घा गळा इथं इथपर्यंत कापून घेतलेला आहे. हा झालेला आहे पाठीमागचा. तर आता पुढच्या भागाची तयारी करूया लगेच. समोरचा भाग आता काढायचा आहे आपल्याला. तर बघा ही आहे क्रॉसपट्टी. तर क्रॉसपट्टी मी पण अशी म्हणजे आखून घेतली, इथं ठेवली आणि त्या पद्धतीने आपल्याला क्रॉसपट्टी आखून आणि कापून घ्यायची.
तर इकडं साईड पीस आणि कटोरी आहे, तर कटोरी आणि साईड पीस आपल्याला आखून घ्यायचं आहे. तर म्हणजे असं असतं कटोरीमध्ये पण जे मोठं माप असलं ना मोठी कटोरी लागती, तरी दोन नंबरची कटोरी आहे, म्हणजे लहान मीडियम माप असला का
हा म्हणजे समजा आपले जी कमर आहे ती जर समजा सव्वीस सत्तावीस सेंटीमीटर जर असेल तर ही कटोरीने व्यवस्थित होऊ शकतं. अठ्ठावीसपर्यंत ही कटोरी चालती, पण समजा एकोणतीस तीस बत्तीसच्या पुढे जर गेली का मग थोडेसं आपल्याला साईज वाढून घ्यावं लागते.
अर्धा अर्धा इंच वाढलं तरी पण जमतं.
थोडी थोडी जरी वाढली तरी चालते.
हां
तर बघा मी आता हे कविताचं माप आहे तर त्या हिशोबानं कविताला बरोबर ही कटोरी व्यवस्थित येईल. तर त्या हिशोबानं अठ्ठावीस कंबर आहे तुझं, त्या हिशोबानं बरोबर होईल.
अठ्ठावीस माप आहे ना. हम्म.
तर मी आता साईड कटोरी कापून घेते.
तर कटोरीचं हे जे त्रिकोण आहे का हे म्हणजे मधला आपला कटोरीचा टक्स राहतो, तर त्याच्यामुळे इथं असं त्रिकोण केलेला आहे कारण ते टक्ससाठी भारी राहतं.
कापून घेतले आणि आता का लगेच क्रॉसपट्टी कापून घेणार आहे.
तर बघा जे आपण आखून घेतलं होतं क्रॉसपट्टी आणि कटोरी त्याचं, तर आपल्याला सगळं व्यवस्थित कापून घ्यायचं आहे.
तर बघा आज तर आहे ना, जे आपण आज तर म्हणजे मोजून घेतो का जे माप, ते माप आपल्याला एकदम म्हणजे फिनिशिंगमध्ये शिव कापायचं आहे, कारण की नंतर आपण जो ब्लाऊज पीस कापतो का त्याचं थोडंसं म्हणजे जास्त कमी झालं तरी पण चालतं, पण आज तर जे एकदम परफेक्टमध्ये कापावं लागतं का होतंय.
कारण मग जे आपण अस्तरचं माप घ्यायला राहतं ना त्याच्यावरच अख्खा ब्लाऊज म्हणजे डिपेंड राहतो की आपण कसं कापलेलं आहे त्या मापावर. ब्लाऊजचं ब्लाऊजमध्ये थोडंसं मागं पुढं झालं तरी जमतं. तर बघा मी आता कटोरीचा भाग पण कापला, फक्त आता साईड कटोरी बाकी कापायची. तर आपले आता बघा क साईड कटोरी, कटोरी, क्रॉसपट्टी आणि पाठीमागचा भाग हे चार पॅटर्न कापून झाले आहेत. आता फक्त बाकी आपली बही. तर बहीसाठी मी एवढं आपलं अस्तर उरलेलं आहे. तर मी आता एकदा सुरुवातीला इथं थोडंसं क्रॉ म्हणजे हे करून घेतलं, कारण आपल्याला इथून थोडंसं सोडून द्यावं लागतं अस्तर आणि मग त्याच्यानंतर मोजून घ्यावं लागतं. तर बघा कविताची बही आहे, तर कविता तू साडेचार घेते ना, तर पाच इथं घेते की नाही, म्हणजे मग इथपर्यंत बरोबर एवढी हा अर्धा इंच होईल.
हां पाच घ्या. शिवून अर्धा इंच आणि अर्धा इंच इकडे जाईल.
तर बघा इथपर्यंत असं घेतलेलं आहे साडेचार आहे आणि मी इथून पाचपासून मोजून घेणार आहे.
तर ब्लाऊजचे बाईचे माप पण काढून घेतलं आणि ते माप बघून आणि पॅटर्न ठेवून व्यवस्थित आपल्याला बाई कापून घ्यायची आहे.
दोन्ही साईडना सारखं आलं पाहिजे. आणि मी पॅटर्नवर कापते, ज्याचे त्याचे अलग अलग पद्धत राहते, कोणी टेपावर कापितं. तर बघा दोन्ही साईडला तीन तीन सेंटीमीटर आहे आणि इकडं आपलं शिवायची डायरेक्ट. तर हे बघा ह्या पद्धतीनं मी हे असं कापून घेतलेलं तुम्ही बघा. आणि आता आपल्याला मस्त अशी कापून घ्यायची आता. तर चला आता मी बाईचं पॅटर्न पण कापून घेतलेलं आहे एकसारखं ठेवून, आणि इकडचा राहिलेला भाग मी व्यवस्थित असा कट करून घेणार आहे. तर बघा आपली बाई पण मस्त तयार आहे, सगळे पॅटर्न पण तयार आहे. आता फक्त आपल्याला अस्तर जोडायचं आहे. तर अस्तरवर ठेवून व्यवस्थित
आज तर थोडंसं अलग कलर झाला आपल्याकडं.
त्याला काय होतं आणि तेच ना मग.
हा ना मग ब्लाऊज काय वापरायचं आहे त्याला तर काय.
आणि बघा डबल फोल्डमध्ये मी आज ब्लाऊज पीस ठेवलेला आहे आणि त्याच्यावरून आपल्याला जसं आपण सुरुवातीला ही साईड ठेवलेली होती त्याच पद्धतीनं इकडून जे फोल्ड आहे हे बघा या साईडना इकडून हे आणि इकडून, तर या साईडना आपल्याला ठेवून आणि सगळं अस्तर थोडं थोडं वाढून घ्यायचं.
आणि ब्लाऊज कापताना आहे ना तर अर्धा इंच खाली सोडायचं, अर्धा इंच इकडून, अर्धा इंच तिकडून पुढून, म्हणजे ब्लाऊज शिवताना अस्तर व्यवस्थित बसना असं.
तर मी पाठीमागचा भाग हे असा ठेवून आणि कापून घेतलेला आहे. थोड्या थोड्या साईडनं सगळं ब्लाऊज पीस दिसला पाहिजे ह्या पद्धतीनं, कारण आपल्याला टिपा मारायच्या राहत्या, थोडंफार सुटलेलं चालतं. तर ह्याच ह्याच पद्धतीने आपल्याला सगळे पॅटर्न ब्लाऊजवर ठेवून कापून घ्यायचे.
आणि पॅटर्न ठेवताना आपल्याला म्हणजे जागा पण पाहिजे, पूर्ण पॅटर्नला जागा प-, पुरती का ते एक वेळेस ठेवून दाखवा सगळं.
हे काय या साईडनं बाई काढायची, म्हणजे इकडून जास्त बाईला जास्त जागा लागते त्यामुळं, आणि इकडून आपली जास्त थोडीशी कमी जागा उरलेली असते, तर आपल्याला त्या साईडनं कटोरी क्रॉसपट्टी ठेवायची राहती. आणि तर बघा मी पूर्ण पॅटर्न जसं आपल्याला जागा लागती ॲडजस्टमेंट करून सगळं व्यवस्थित ठेवून घेतलेलं आहे. ह्या पद्धतीने आपल्याला कापून घ्यायचं आहे. थोडीफार इकडून जागा राहणार आहे तर आपल्याला क्रॉसपट्टी काढायची, आणखी म्हणजे बटनाची पट्टी काढायची आहे, आणि आपल्याला पायपिनला पण थोडीशी जागा लागते किंवा थोडंसं कापड लागतंय, तर सगळं याच्यातच ॲडजस्ट करायचं आहे. त्यामुळं मी असं व्यवस्थित ॲडजस्टमेंट करून ठेवून घेतलेली. आणि आता ह्याच पद्धतीनं
आणि जेव्हा आपण बंद लावतो दोरी तर त्या दोरीसाठी फुलं पण आपल्याला बनवावं लागते, त्यासाठी पण आपल्याला कापड थोडंसं उरलंच पाहिजे.
कापड उरणारच आहे कारण ब्लाऊज पीस भरपूर मोठा आहे. किती सेंटीमीटर आणलेला तो हा ब्लाऊज?
हे का ऐंशी
ऐंशी का? हा ऐंशीमध्ये होऊन जातं बरोबर.
ऐंशीमध्ये होऊन जातं ना.
तर चला आता लगेच सगळे पॅटर्न कापून घेते मी. तर सगळं पूर्ण ब्लाऊज आपलं कटिंग करून झालेलं आहे बघा. बाईचा भाग पण झाला, साईड कटोरी, क्रॉस पट्टी, कटोरी आणि पाठीमागचा भाग. तर थोडंसं ब्लाऊज पीस उरलेलं आहे, तर आपल्याला याच्यात क्रॉस म्हणजे आपले जे काच बटन, पायपिन वगैरे तर त्यासाठी ठेवले, आणि अस्तर पण थोडंसं उरलेलं आहे ते पण मी आता व्यवस्थित ठेवून देते.
तर बघा ब्लाऊज कटिंग पण झालेली आहे आणि आमचा छोटासा व्हिडिओ ब्लाऊज कटिंगचा तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ब्लाऊज पण शिवायचंच आहे लगेच, पण मग व्हिडिओ मोठा होतोय त्याच्यामुळे आम्ही एक पार्ट म्हणजे ब्लाऊज कटिंगचा आधी टाकणार आहे आणि ब्लाऊज शिवण्यास नंतर टाकणार आहे.
तर खरं तर ब्लाऊज स्टिचिंग किंवा कटिंगचा व्हिडिओ आमचा पहिल्यांदाच आहे, कारण म्हणजे आमच्या डोक्यात तर काही नव्हताच व्हिडिओ बनवण्याचा, पण ताईंच्या कमेंटवरून म्हणलं चला. आणि खरं तर आम्हाला ब्लाऊज कटिंगचा किंवा स्टिचिंगचा व्हिडिओ बनवण्याची किंवा म्हणजे अजून एवढी काही म्हणजे जजमेंट नाही आहे, पण जसं होईल
म्हणजे अजून काही जजमेंट नाही आहे, पण मग आम्हाला एका ताईंनी सांगितलं तर आम्ही पण त्यांच्या कमेंटला म्हणजे मान दिला आणि आम्ही आज ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ पुरा केला.
मान दिला.
आता ब्लाऊज शिवण्याचा पण करू राहिलो, पण तुम्ही आमचे व्हिडिओ चांगले चांगले कमेंट करा आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा.
आणि जर काही म्हणजे आमच्या मेजरमेंटमध्ये म्हणा, मापामध्ये याच्यात त्याच्यात जर काही समजलं नाही, कारण आम्हाला आम्ही म्हणजे अजून काही जजमेंट नाही आहे बनवण्याची, तर चुकलं उकलं म्हणजे तुम्ही समजून घ्या. आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने ब्लॉग बनवलेला आहे. आणि तसं तर प्रोफेशनली आम्ही म्हणजे दोघी पण असं म्हणजे ब्लाऊज स्टिचिंगचे वगैरे व्हिडिओ बनवत नाही, तुम्हाला तर चांगलं माहीतच आहे.
कारण की आम्ही दोघी पण ब्लाऊज शिवतो आणि आम्हाला प्रत्येक प्रकारचे ब्लाऊज येते शिवता दोघीला पण, आणि तुम्हाला माहीतच आहे का आम्ही दोघी पण ब्लाऊज शिवतो आणि आम्हाला प्रत्येक बाई किंवा प्रत्येक पॅटर्नचं ब्लाऊज येतं.
आमचे डिझाईनचे म्हणा प्रत्येकात तुम्ही बघतातच आम्ही घातलेले असते रेग्युलरमध्ये, आम्ही आमचे शिवतो.
हा
तर फक्त एक जजमेंट नाही आम्हाला बोलण्याची किंवा त्या पद्धतीनं समजावण्याची, तर तेवढंच आम्हाला फक्त समजून घ्या आणि आमच्या व्हिडिओला चांगल्या कमेंट करा. तर जो ब्लाऊज शि म्हणजे शिवण्याचा व्हिडिओ येतो उद्या आम्ही नक्की टाकू, तर तुम्ही नक्की बघा. तर चला, आहे की नाही,
चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.